आम्ही लहान असताना गोडधोडला जास्त ऑप्शन नसायचे, पण जे काही बनवायचं ते पारंपरिक पद्धतीने आणि तितकंच रुचकर आणि छान असायचं. वाटीभर शेंगदाणे तव्यावरती चांगले खरपूस भाजून घ्यायचे. खरपूस भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर दळून घ्यायचे. जाडसर दळलेल्या शेंगदाण्यामध्ये गूळ आणि वेलची पूड टाकून हे चांगलं एकजीव होईपर्यंत मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता पोळीच्या आकारा एवढा कणकेचा गोळा घ्यायचा आणि तो पोळपाटावरती जाडसर लाटायचा. आता त्यावरती हे शेंगदाण्याचं कूट आहे ते थोडंसं भरायचं आणि हाताच्या साहाय्याने दाबून त्याला गोल गोल बंद करून वरती एक्स्ट्रा कणिक आलेली काढून टाकायची, जसं की आपण पुरणपोळी बनवतो. हलक्या हाताने ही पोळी छान अशी लाटून घ्यायची, जास्त पण पातळ करायची नाही, नाहीतर जाडसर आपण शेंगदाणे वाटल्यामुळे बाहेर येण्याची पण शक्यता असते. आता गॅसवरती तवा ठेवून छान अशा या पुरणपोळ्या दोन्ही साईडनी तूप लावून मस्त भाजून घ्यायच्या. तर हीच ती पोळी आहे जी आम्ही लहानपणी शेंगदाण्याच्या पोळ्या म्हणून ओळखली जायची.